पितृपक्षाला सुरुवात झाली असून पितरांना तृप्त करण्यासाठी तसंच त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी श्राद्धपूजा आणि पिंडदान केलं जातं. ज्याप्रमाणे आपण ज्योतिषशास्त्राची मदत घेतो त्याचप्रमाणे वास्तुशास्त्र देखील महत्त्वाचं आहे. पितृपक्षात वास्तुशास्त्रांच्या काही गोष्टींची काळजी घेणे खूप गरजेचं आहे. जर यामध्ये कोणतीही चूक झाली तर त्याचा परिणाम तुमच्या कुटुंबावर होत असतो. तर चला मग बघूयात कोणत्या चुका टाळाव्यात. पितृपक्षामध्ये या चुका टाळाव्या. पितृपक्षामध्ये साधारणपणे आपण पितरांचा फोटो लावतो, मात्र वास्तुशास्त्रानुसार तुमच्या घरातील ड्रॉइंग रूम किंवा बेडरूममध्ये यांचे फोटो लावू नयेत. असं केल्याने घरातील व्यक्तींच्या आरोग्यावर खूप विपरीत परिणाम होण्याचा धोका असतो. याशिवाय तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा देखील पसरू शकते. जर तुम्हाला तुमच्या घरात पितरांचा फोटो लावायचा असेल तर तो दक्षिण दिशेला लावावा, ज्यामुळे पितरांचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहतो असं मानलं जातं. त्यामुळे जर तुम्ही घरात चुकीच्या ठिकाणी फोटो लावला असेल तर वेळीच बदलून घ्या. पितृपक्षामध्ये मांसाहारी पदार्थ खाणं टाळलं पाहिजे. शास्त्रानुसार याचं कारण म्हणजे कारण पितृपक्षाच्या दिवसात तुमचे पूर्वज पृथ्वीवर येतात. यावेळी आपण त्यांची पूजा करून पिंडदान करतो. अशा स्थितीत तुम्ही मांसाहारी सेवन केल्याने ते अपवित्र होण्याचा धोका असतो. त्यामुळे पितृपक्षामध्ये नेहमी शाकाहारी अन्न खाऊन पितरांची पूजा करावी. पितृपक्षाच्या कोणत्या नियमांचे पालन करावे? तर पितृपक्षात पंधरा दिवस कोणताही प्रकारचा तामसिक अन्न खाऊ नये. या दिवसामध्ये ब्रह्मचर्य पालन करावे, कारण पूर्वज पृथ्वीवर येतात आणि त्यांचा घरातही वास असतो. या काळात नवीन कपडे, शूज आणि मेकअपच्या वस्तू, सोने आणि चांदी यासारख्या गोष्टी खरेदी अजिबात करू नयेत. या काळात नवीन घरात गृहप्रवेश करणे टाळावे. पितृपक्षामध्ये मद्यपान आणि धूम्रपान करणे देखील टाळावेत, कारण आपले पूर्वज हे पृथ्वीवर असतात. पितृपक्षात ज्योतिर्लिंगासारख्या प्रमुख मंदिरांना आणि इतर आध्यात्मिक ठिकाणी जाणे टाळावे. या दिवसांमध्ये दागिने खरेदी करणे देखील टाळावेत. केस, नखे कापणे आणि मुंडन करणे देखील अशुभ मानले जाते. पितृपक्षात साक्षगंध आणि विवाह यासारख्या कोणत्याही शुभ कार्यक्रमाचे आयोजन करणे अशुभ मानले जाते. यामध्ये नवीन व्यवसाय किंवा नवीन नोकरी सुरू करणे टाळावे. घरातील सदस्यांना जेवणात तीन चपात्या देऊ नका. यामुळे पितर त्या लोकांना सोबत घेऊन जाऊ शकतात असे मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार सांगितल्यानुसार श्राद्ध पक्षाच्या काळात मुंडन, साखरपुडा आणि गृहप्रवेश अशी शुभ कार्य टाळावीत. तसं न केल्यास या कार्यामध्ये अडथळा येऊ शकतो. पितरांच्या महिन्यात प्राण्यांना किंवा पक्ष्यांना त्रास देऊ नये असं म्हटलं जातं. यामुळे आपले पूर्वज नाराज होतात. याउलट पशु पक्ष्यांची सेवा केल्यास, त्यांची काळजी घेतल्यास संबंधितांना चांगली फलप्राप्ती होते. पितृपक्षात नवीन कपडे खरेदी करणं टाळलं पाहिजे. तसेच अशुभ मानले जाते. केवळ खरेदीच नाही तर आपल्याकडे आधीपासून असलेले नवीन कपडे घालणंही या काळात टाळलं पाहिजे असं मानलं जातं. पितृपक्षात मसुराची डाळ, हरभऱ्याची डाळ या डाळी, दुधी, पालक, अळू, काकडी, मुळा आणि गाजर यासारख्या भाज्या खाणं निषिद्ध मानलं जातं. यामुळे पूर्वज नाराज होऊ शकतात अशी मान्यता आहे. या काळात कोणतेही धार्मिक किंवा शुभ कार्य जसे की मुंडन, लग्न, गृहप्रवेश, नामकरण इत्यादी करू नका. पितृपक्षाच्या काळात अशा गोष्टी करणे अशुभ मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्षाच्या सर्व दिवशी पितरांसाठी अन्न ठेवावे. ते अन्न गाय, कावळा, कुत्रा इत्यादींना द्या. असे मानले जाते की त्यांच्याद्वारे हे अन्न पूर्वजांपर्यंत पोहोचते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.